मकसद बोलना नाही.
ते आले नाही.
बाय म्हणलं लग्न करू बसलाय तू. नमस्कार मंडळी, म्हणना निकल रे और एक ट्रिप पे, म्हणजे चाललोय. भारी लोकेशन आहे असं म्हणतायत तरी मित्र, बघू. आत्ता वाजलेत किती बरं, टायमिंग बघायला आता ये ना, ठीक आहे भेटू. लेकिन गरम झालंय पण गाडी माझी रे घेतलीच नाही लगेच झाली. बघू आलं का दिवस आपली बघा. हो म्हणलं गॉगल घालावं चांगलं दिसावं. आणि आशाच घरी नाही आता, जाऊ द्या घरी किती नाही आपलं. चलो. 151 तसे गुण करून आता पेट्रोल टाकले आणि मित्र स्टँडवर थांबले, तर तिकडे जाऊन बसलो आहे. तर तुम्ही कधी जर NH 4 highway म्हणजे मुंबईकडे जाणार असता साताऱ्याकडून, तर पेट्रोल भरणार असाल तर शिरवळमध्ये एक असं पेट्रोल पंप आहे भाई, म्हणजे इथं पेट्रोल जर भरलं ना मायलेज एक नंबर भारी येतं. तुम्ही कधी जात असेल तर इथून जावा नक्कीच, पेट्रोल भरून जावा इथून. म्हणलं फाट्यावर तिथं पुढं पुढं हा मग तुम्हाला गाडी भेटा. चालेल
आणि असे तीन
बाई बघा ही चरायला लागली परत काय सर सर बोकडा सर अजून सापडला का हे कुठे आहेत दोघं रे, कुठं आलेत? संकल्प बोलते अनबॉक्सिंग रिव्हिलिंग कर रहा है कुछ भी. हे भाई कोरा आहे कोरा, काय विषय इथं? अरे ओके सगळं सिस्टीम आहे इथं, असंच ब्लॉग काढतोय ना.
एक हे अरे काय मी जेवण करतोय.
हा मग काय आता मी पण जेवण करतो, मी पण जेवण करून आलोय. काय तर लय बेकार घेतला वगैरे सीन.
रायडिंग जॅकेट म्हणला कुणी नेलं? कोण सुशांत?
कुठल्या कंपनीत आहे तू? तुला कुठल्या कंपनीत आहे तुझी?
कंपनी सोडून दिली मी.
नमस्कार मंडळी,
आल्या सगळे आले. हळूहळू हळूहळू चला येत्या.
आता कुठेतरी चाललोय, लोकेशन माहित नाही पण चाललोय, हायवेने चाललोय आता. पण ठीक आहे, हे कुठे जायचे बाळांनो आपल्याला?
तुम्ही नाही तर
नाही मला लोकेशन नाही माहिती, मी बघतोय टायर बघतोय कुठं कुठं चालले. चलो.
मला मोठं माझ्या लोकेशन मला
मॅप लावायला लागणार आहे.
लय क्लोज पकडलास रे दादा. भाई, जायचंय आता आपल्याला भाई. कुठं मॅप लावलाय का रे भाई? भाई, एमजीओ कशी वाटली? फालतूगिरी. ब्लॉगर राहिलाय माग, पण आता ब्लॉगिंग करतोय आता आम्ही.
ब्लॉग चालू केला.
विषय झाला हार्ड. लांब पकड असा, लांब थोडा पाहिजे. ते लय क्लोज, माझं तोंडच येत असं फक्त काही.
हा, तेच झाला असं.
ओ नैना, ओ मेरी नैना.
दुर्गेश नाही का नाराज झालाय? मूडच खराब झाला दुर्गेश का म्हणतात.
हा हा सॉरी.
काय नक्की चप्पल बघितली का? पैसे खूप लागतात मॅप्रोला, आपण तिथं इन्व्हेस्टमेंट करू थोडीशी.
हे कुठं जायचं ठरलंय आता? सगळा फिक्स सांगा मला आता.
नाही माहित काय प्लॅन, त्यांनाच विचार.
ओमकार बाळा, कुठं जायचं आपल्याला नक्की फिक्स सांग मला.
बाबा, आपल्याला जायचंय, मला तर जायचंय महाबळेश्वरला, संपला विषय.
तिथं पुढचा पाचगणीवाला म्हणतोय, पुढचा पाचगणी म्हणतोय, महाबळेश्वर म्हणतोय. नाही गेलं मागं, तू रिटर्न जा आता.
गोदरेजला गोदरेजला
पाचगणी पुढे आहे का महाबळेश्वरच्या?
हा, पाचगणी या साईडला आहे ना कुठेतरी.
पाचगणी कुठे? पाचगणी महाबळेश्वर मध्ये फरक काय?
महाबळेश्वर इकडे मागे आहे. आतून घ्यायचं ना.
बूट नवीन घेतले का विचारत होते, खूपच स्टँडर्ड दिसतात.
हो, नवीन.
आणि ज्यांच्या समोर ट्रोल करत होते ना ते बाजूचेच होते यांच्या.
हा ना, ही जी बाई घ्यायची
मी काय म्हणतो, याला टाइमपास करतोय.
टाइमपास होते, पण सरप्या कुठे? त्याला फोन लाव, कोलॅबरेशन मोडा त्यांचं.
फॅमिली जर एवढी मोठी आहे.
अरे भाई, तू कुठे कुठे काय पण झाला भाई डायरेक्ट.
आज स्कूटी चालवतो का जेड चालवतो?
चला चला.
ए यार, हे माणसं हे जर्किंग आहे ना, मला लय, आम्हाला लय वेळा दिसतं जर्किंग.
हा? काय काय <laughs> ए जर्किंग बेचना के दोस्तों, यही है अपने पास.
काय दिसलं? ये
जो है वो यही जर्किंग.
जे वही है. भाऊ, तू सगळ्यात मोठं पॉप्युलेशन कुठे आहे माहिती का माझ्या मनात?
हे आले नाही.
<laughs> ये bro, welcome to the vlog. आणि टाकायसाठी फक्त दोन चार फुटे होते, बाकी काय नव्हतं त्यात, म्हणून नाही तर टाकला असतो पण.
टाकायचं हो काय बरं?
नाही, येऊ आमच्या साईडला.
नाही रे भाऊ, नाही देऊ शकत आपण.
ए बाबा, अरे हो गया चालू.
चालू आहे, चालू आहे. चालू आहे, चालू आहे. कैसे है आप लोग? मैं हूँ आपका फेवरेट यूट्यूबर
अरे भाई.
Extreme vibe on extreme.
अजून पुढचा पुढे पुढे गेलाय ना, पुढचा अजून पुढे गेलाय, पुढचा अजून पुढे गेलाय ना.
काका, काय काय? हो, आता आपण कुठं इंग्लिश नाव काय रे?
लक्षात आलं माझ्या. ए स्कॉर्पिओवाला कुठे ते म्हण.
काय नाव आहे रे?
कुठे तिकडे आहे का?
त्या साईडला का?
मी इकडे कशाला घातली तुम्ही?
चला.
तिकडे तिथून सांगायचं ना, तिथून सांगायचं ना म्हणणं तिकडे.
ए तिथं कुठे आहेत?
फिरव.
अरे थांब, दुखतोय.
मॅप लावला त्यांनी. हाँ हाँ हाँ, क्या हो रहा है भैया जी?
काय आलंय?
नाही, ते असं जरा दुखायला लागले.
पेन किलर देऊ क्या?
हे नाही तिथे.
आणि ती सीट आहे ना आपण, त्यामुळे डबल सीट असं.
अरे मागे आहे ना ते दणका बसतोय माहिती आहे.
तरी अख्ख्या शीटवर एकटं बसलाय, आम्ही दोघं मागं बसतोय.
हा तेच.
नाही, मग बसला
काय माहित.
तर मंडळी आम्ही निघालो कुठल्या तरी रस्त्यावरती.
ए पप्पाच्या परीचा व्हिडिओ घे.
आय पप्पांच्या परी चालले इथं. पप्पांची परी सापडली आम्हाला आम्हाला.
पप्पाच्या परीचा व्हिडिओ घे. पप्पांची परी, पप्पांची.
भारी चालवते गाडी. बघू ब्रेक.
चला.
चालव चल. ए डायरेक्ट कुठली पाहिजे गाडी? विली पाहिजे, विली विली. एकदम मस्त चाललंय बघ. सिंगल आहे पण मिंगल आहे.
रो मस्त चाललंय आमचं.
बॅग राहिली पुढे बघ तू गाठ आहे.
आहे एवढं तुझ्याकडे
तर मंडळी मस्त फोटोशूट झालाय. तुम्हाला जरा काय स्नॅपचॅट दाखवतो तुम्हाला. बाकी पब्लिक एकदम चिल आहे. प्रवासात एकदम मजा यायला लागली. म्हणजे काय आलं आलं मंदिर पण आलं.
चलो.
आता टॉप वरती मंदिर आहे, पण लोकेशन is brand काय पण म्हणा.
लोकेशन
मागे आली फोटोशूटची. और हमारी मंडळी जो उधर है.
इधर होंगी किधर तो ढूंढेंगे.
यस, इधर ही इधर ही इधर ही.
बाइक इधर है भाई.
Yes yes, we survived survived. हो ब्रो, येस. नमस्कार मंडळी.
खालचं जंगल बघ.
नमस्कार मंडळी. म्हणना
शूट झालंय आता.
गुन्हा दाखल करा.
आता प्रूफ आहे जाईल इकडे. ओके, तू पण नाही का माझ्यासोबत?
हे ओम क्या आजा.
तो आपण आ गए. मंदिरचं नाव काय बरं दिसत?
मॅक्रोलिन मॅक्रोलिन मॅक्रोलिन.
मेरुळीन मेरुळीन. ओम नमः शिवाय. बाय बाय म्हणलं लग्न करून बसलाय तू.
खरंच बीएतले फोटो दाखवू शकतो भाई.
हा ना बे.
तू येडाच झाला माझ्याकडे एवढा असं.
थांब की कोण बघते रे?
दर्शन थांब रे.
थांब रे.
हा थोडी दे.
सर्वांना माहिती देतो. ही रुद्राक्ष पिंड आहे. त्याला 7 गंगा आहेत. सातही गंगेतून कंटिन्युअस पाणी चालू असतं. मला गंगा सुद्धा दाखवतो. मी पांडवकालीन मंदिर असं
झाले आता असं वातावरण इथलं म्हणजे एकदम भारी झाले. म्हणजे असं आतमध्ये ते कथा वगैरे सांगितली काकांनी, म्हणजे काय काय म्हणजे झालं वगैरे.
ते यार
अरे यार, काय चाललं तुमचं? की ब्लॉग थोडा जरा जास्तच मोठा आहे, म्हणजे ब्लॉगचं टायटल बघून तुम्हाला कळलं असेल. तर आत्ता विषय असा झाला आहे की चार्जिंग कमी झाली मोबाईलमध्ये, त्यामुळे बघू आता गावात विचारतो जर कुठं चार्जिंगला भेटलं तर पॉईंट तसं. बाकी बघू. ते भारी आहे, परिसर लय भारी आहे. म्हणजे शहरात असेल ना एखादा राहायला, त्याला खरं भारी वाटणार.
आणि आमचा भाग आपला आहे ना सर्व माहेर. तुम्ही आला होते एकोणीस सोयी करते काय अवघड कुठे जाणार.
तेच बरोबर आहे. हा, it's very very scenic environment here. So basically the thing is here computer students are having their fun. मकसद बोलना नहीं. सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में.
बाजार झाले आपण.
तो भाई हैंडसम लग रहा है बेटा.
बज रही है भाई. हँडसम तर वाटतंय, पण भाई थंडी मजबूत आहे. एका टी शर्ट मध्ये आहे ना काय गार्टून भाई, काय सांगायचं आता.
एकदम काय असं गाठ निघाला अंगास एकदम. तर बेसिकली सीन असं झालाय की गाडीमध्ये येत आहे ना पेट्रोल संपलंय आणि त्यासाठी आम्ही रिटर्न हायवेवर परत माघारी रिव्हर्स आलोय.
ओ भाई, पेट्रोल संपलंय.
आता तर माझीच गाडी आहे.
एक गाडी नाही, ब्लॉगरचीच गाडी आहे ती.
ब्लॉगरची गाडी
सकाळी तसं पेट्रोल टाकून आलं, पण विषय कळलाच नाही मला. तशी लय फिरावली रे ती, गावातल्या गावातच लय फिरली ती.
कळलं नाही. लय फिरले.
आमचं तिकल ना चिकन.
विषय झालाय.
तुझ्या किती विषय, तुझा काय विषय आहे?
आमचं
ते चेक कर रे, तू पण चेक कर.
हा, तू पण चेक करून घे. हा,
एकच गाडी आहे, एकच आहे.
हा पुरेल का?
काय करायचं पुरेल का?
काय सांगतो ना, शिरवलं
त्याच्यात पण टाकायला पाहिजे. तिथे गेल्या बघ, ही बाटली ह्याच्यात टाकून तिथे दुसऱ्या कॅशने टाकू.
सीन असं झालाय की आहे ना, असं जर सगळ्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही, पण सीन असं आहे की सगळ्यांच्या मोबाईल स्विच
बघ कसं होतं.
एक काम करू, हिला आहे ना त्या पेट्रोल पंपावर नेऊ, ती बाटली ह्याच्यात ओतू आणि साहिल आहे ना, we can go now.
ऑफ झाले आता. ह्यात आहे पण आता ह्याचा विषय पण ह्यात कॅश नाहीये. की I hope की तुम्हाला आजचा व्लॉग खूप आवडला असेल. बेसिकली इथंच साईन आउट करणार होतो, पण असं झालं की चार्जिंग नव्हतं मोबाईलमध्ये. बाकी तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक आणि कॉमेंट नक्कीच करा, म्हणजे प्रोत्साहन भेटेल की पुढचा व्लॉग पण तसंच भारी येईल. तरी आता तुळशीचं लग्न आले की मी दाखवतो तुम्हाला ते दर्शन करून घ्या. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. By the way, love Sahyadri.